आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. शिवनदी पुलाजवळ खडस मॉल पाडण्याच्या कारवाईला सुरुवात. मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर चिपळूण नगर परिषद ॲक्शन मोडवर. मुख्याधिकारी विशाल भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात आलेल्या मोहिमेत प्रशासकीय अधिकारी मंगेश पेंढापकर, पाणी पुरवठा विभाग प्रमुख रोहित खाडे, रचना सहाय्यक नम्रता खैरमोड, मालमत्ता विभाग प्रमुख सागर शेंडगे, बांधकाम विभाग प्रमुख दीपक निंबाळकर, उद्यान विभाग प्रमुख प्रसाद साडविलकर, वाहन विभाग प्रमुख संतोष शिंदे, नागरी सुविधा केंद्र प्रमुख वलिद वांगडे, संगणक विभाग प्रमुख निवेदिता अंबेकर, विद्युत विभाग प्रमुख संगीता तांबोळी तसेच बांधकाम विभागातील सेवा तत्वांवरील अभियंते व अन्य कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कारवाईमुळे परिसरात मोठी चर्चा रंगली. स्थानिक नागरिक व व्यापाऱ्यांमध्ये मिश्र प्रतिक्रिया. अशा प्रकारच्या अन्य अधिकृत बांधकामवाल्यांचे धाबे दणाणले.